मगाशी जी हजेरी लावली पावसाने, त्याच्यावरच तुमचा विजय हा निश्चित झालेला आहे. सांगायचं कारण झालं तर या दसपटी विभागातून सन्माननीय चव्हाण साहेबांनी पण नेतृत्व केलं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या नंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर जी सत्ता परिवर्तन झालं, पण त्या सत्ता परिवर्तनामध्ये सन्माननीय चव्हाण साहेब आणि सन्माननीय शेखर सर आज आम्हाला एका व्यासपीठावरती या दसपटी विभागामध्ये जे बघायला मिळालं ते एक अभिमान वाटतो आम्हाला. कारण सन्माननीय चव्हाण साहेबांनी पण या दसपटी विभागामध्ये जे नेतृत्व केलं तेच नेतृत्व सन्माननीय शेखर सरांनी पण त्याच पद्धतीने नेतृत्व केलं. मग कोरोनाच्या काळामध्ये किंवा अतिवृष्टीमध्ये ज्या आमच्या गावाची जी परिस्थिती, या विभागाची परिस्थिती जी झाली होती त्या परिस्थितीचा मात करण्यासाठी सन्माननीय शेखर सरांनी या विभागासाठी मोलाचं योगदान दिलं. मग दादर ब्रिज आमचा ज्यावेळेस वाहून गेला अतिवृष्टीमध्ये, त्यावेळी सन्माननीय शेखर सर असतील, सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्माननीय चित्रताई असतील, सन्माननीय रामदासभाई असतील, या सर्वांनी मिळून एकजुटीने महायुतीच्या कालखंडामध्ये या विभागासाठी जो ब्रिज आम्हाला सहा महिन्यामध्ये उभा करून दिला, एक कर्तृत्वाची एक बाब आहे.
सन्माननीय तानाजीराव तुर्गे साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या आपल्या आयोजकांच्या शुभ हस्ते केला जात आहे. मी पांडुरंग अण्णा शिंदे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण तानाजीराव तुर्गे साहेब यांचा.
मान्यवर, या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली. खरं पाहिलं तर सरांच्या अनेक सभा प्रचार सभेमध्ये मी समोर बसून सगळ्यांचे विचार ऐकत असतो, कारण स्टेजवर बोलणाऱ्यांची एवढी संख्या असते की आमच्यासारख्याला संधी मिळणं फार कठीण असतं. पण आज मला इथे संधी मिळाली. अशोकभाई कदम यांच्या समवेत माझे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते असतील राकेशजी जाधव, विकास गमरे, रोहित गमरे, सचिन गमरे, साऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने जवळजवळ तीन वेळा या भागामध्ये मी फिरलो आणि आमच्या बौद्ध वस्तीमध्ये आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दल एक शंका निर्माण करण्यात आली होती. तर प्रत्येक वाडीमध्ये मी ज्या ज्या वेळेस पोहोचलो त्या त्यावेळेस शेखर सरांनी केलेल्या कामाची पोचपावती मला मिळाली. शेखर सरांचा विजय हा निश्चित आहे. शेखर सर निवडून येणार, पण ते किती मताधिक्याने निवडून येणार हे फार सगळ्याला प्रश्न पडलेला आहे. शेखर सरांबरोबर काम करत असताना अनेक वेळा मी मंत्रालयात त्यांच्याबरोबर जाण्याचा योग आला. मी त्यांची काम करण्याची पद्धत पाहिली. सर्वसामान्य माणसाला घेऊन ते कशा पद्धतीने काम करतात, कसे प्रश्न सोडवतात हे मी माझ्या नजरेने पाहिलेलं आहे. चिपळूण तालुक्यातील चिपळूण तालुक्यामधल्या प्रवेशद्वारासमोर उभा असलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी पन्नास लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. माझ्या इथं बौद्ध बांधव सगळे बसलेले असतील, नुसता निधी मंजूर केलेला नाही तर त्यांची संकल्पना आहे की तो निधी दोन करोड पर्यंत कसा मिळेल आणि बाबासाहेबांच्या संविधानकारात शिल्पकारांचा भव्य दिव्य पुतळ्याचं सुशोभीकरण कसं होईल याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये अनेक वस्तीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीची विकासाची कामं केलेली आहेत. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की शेखरजी निकम हे व्यक्ती म्हणून निश्चितपणे श्रेष्ठ आहेत, पण माणूस म्हणून देखील ते चांगल्या पद्धतीने माणसाला न्याय देत आहेत. मी इथे अधिक वेळ घेणार नाही, मला बोलण्याची संधी मिळाली. मी माझ्या दोन वाक्याच्या कवितेतच मी बरंचसं काय बोलून जाईन. कोणी धनासाठी झगडले तर कोणी मानासाठी झगडले, कोणी धनासाठी झगडले तर कोणी मानासाठी झगडले. शेखरजी निकम सर नेहमीच चिपळूण संगमेश्वर विधानसभेच्या मतदारसंघातील मतदारांसाठी झगडले. कोणी स्वार्थ पाहिले, कोणी स्वार्थ पाहिले तर कोणी सुख पाहिले. शेखर सरांनी नेहमीच चिपळूणकरांचे हित पाहिले, संगमेश्वरकरांचे हित पाहिले. या देशात अनेक राष्ट्रपुरुष झाले, या देशात अनेक राष्ट्रपुरुष झाले, पण महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवराय झाले आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. बाबासाहेबांची घटना बदलणार, घटना बदलणार. अनेक जण अनेक सभेमध्ये सांगतात बाबासाहेबांची घटना बदलणार, बाबासाहेबांच्या जनतेने विचार करायला पाहिजे. बाबासाहेबांची घटना बदलणं एवढं सोपं काम नाही. किती आले किती गेले, बाबासाहेबांचं संविधान बदलायला निघाले, पण बाबासाहेबांच्या संविधानापुढे सर्व नेस्तानाबूत झाले, सर्व नेस्तानाबूत झाले. आमचे मित्र शेखर सर आहेत आपल्या सर्वांचेच मित्र, पण शेखर सर आहेत छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या विचाराचे सच्चे पुत्र. शेखर सर नाहीत कोणाचे गुलाम, शेखर सर नाहीत कोणाचे गुलाम. शेखर सर तुम्ही निवडून येणार त्या आधीच तुम्हाला करतो जय भीमचा निळा सलाम, जय भीमचा निळा सलाम. कोणी कुठेही जाऊ द्या, कोणी कुठेही जाऊ द्या, स्वार्थ त्यांचा साधू द्या, हवा त्यांना खाऊ द्या, पैसे त्यांना खाऊ द्या. शेखर सर तुमच्या आहेत, तुमच्या हृदयात राहू द्या, तुमच्या हृदयात राहू द्या. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
महायुतीचा उमेदवार या नात्याने ही निवडणूक मी घड्याळ चिन्हावर लढवत असताना या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या विभागामध्ये ज्यांनी दोन वर्ष दोन टर्म आमदारकी ज्यांनी काम केलं आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाशी सर्वात जास्त संपर्क ठेवणारा आजपर्यंतच्या आमदारामध्ये जर कोण असेल तर आमचे सदाभाई चव्हाण साहेब. आज या दसपटी विभागामध्ये आठ तारखेची सभा त्यावेळी काही कारणास्तव कापणीच्या हंगामामुळे पुढे घेण्यात आली आणि ही सभा आज इथे होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की महायुतीच्या सरकारमध्ये जाण्याची वेळ आल्यानंतर या एक वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याची संधी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून अनेक कामं करण्याची संधी आपल्याला मिळाली. मग जलसंधारणाची कामं असतील, होळी असेल किंवा नांदिवसाचा छोटा बंधारे असतील, शिरगाव असेल किंवा रिक्टोलीचे पाझर तलाव असतील, ही सर्व कामं मार्गी लावण्याचं काम करत असताना पूर्वी सदाबाईंनी सगळ्या प्राथमिक सर्व तयारी केली होती, म्हणूनच मी पुढे नेऊ शकलो, हे देखील सांगायला मला मनापासून आनंद वाटतो. पण शेवटी एखादं काम करायचं म्हटलं की लगेच होत नसतं, त्याची पायाभरणी करावी लागते. विशेषतः जलसंधारणाच्या कामामध्ये फार वेळ जातो, त्याला बोरिंग करून एस्टिमेट करण्यापासून पाणी पुरवठा, तीव्र धरणाचं पुनर्बांधणीचं काम देखील चालू करण्याची संधी या निमित्ताने मिळाली. अनेक पूल असतील, अनेक ह्या रस्ता असेल, अतिवृष्टीमध्ये पुढचा रस्ता आपला सगळा वाहून गेला होता, त्याला एक नवीन पद्धतीने गॅबियन वॉलच्या माध्यमातून ती वॉल देखील आपल्याला निर्माण करता आली. आपल्याला माहिती आहे छोटे छोटे बंधारे देखील या नदीला जवळजवळ पाच बंधारे ह्या आणि तिकडच्या नदीला देखील बंधारे बांधता आले. ही सगळी विकासाची कामं करत असताना आज महायुतीच्या शासनाने या सगळ्या भगिनींसाठी लाडकी बहीणसारखी योजना आपल्या सर्वांसाठी आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की यामध्ये बसलेल्या बऱ्यापैकी बहिणींना पैसे आले असतील, आलेत ना, शंभर टक्के आले असतील, एखादीचे नसते आले तर टेक्निकल काही गोष्टीमुळे नसतील आले. हे पैसे कदाचित पंधराशे रुपये कमी असतील, परंतु ते हक्काचे आहेत. शंभर रुपये जर औषधाला लागले तर त्या बहिणीला कोणाकडे मागण्याची गरज नाही, ती आपल्या आपण हे काम करू शकते. विरोधी पक्षाने ज्याच्यावर टीका केली होती की योजना आणत असताना महाराष्ट्राचा ह्याच्या खाईत जाईल, परंतु आज त्यांच्या जाहीरनाम्यात हीच योजना तीन हजार रुपये आम्ही देऊ असं सांगण्याचं त्यांनी केलेलं आहे. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे डिसेंबर पासून एकवीसशे रुपये करण्याचं धोरण तुमचं निश्चित केलेलं आहे आणि एकोणतीस पर्यंत ही मुदत आपल्याला मिळणार आहे, हे देखील महत्वाचं. आता त्यांना माहिती आहे महायुतीचंच सरकार येणार आहे, त्यामुळे घोषणा करायला काय हरकत आहे, म्हणून त्यांनी केलेली ती एक फसवी घोषणा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आज शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी मोफत सुविधा दिलेली. आज या दसपटीच्या ग्रामीण भागातील एखादी मुलगी शिकणार असेल आणि तिला शिकायची इच्छा असेल तर आपली परिस्थिती असो किंवा नसो, ती मुलगी एम बी बी एस होऊ शकते. ते एम बी बी एस पासून ॲग्रिकल्चर पासून ते पॅरामेडिकल पर्यंतच्या अनेक कोर्समध्ये आज ती शिकू शकते. हे खूप मोठं योगदान तुम्हा आम्हा सगळ्यांना दिले. आज इथल्या ग्रामीण भागातील एखादा एखाद्या माणसाला जर आजारी पडला आणि बायपास करायचं सांगण्यात आलं तर पाच लाखाचा पर्यंतचे ऑपरेशन आज शासन मोफत करतंय. ही तुमच्या आमच्यासाठी खूप मोठी उपलब्धी आहे. आज एजी पंपाची आपण फारसं वापरत नसल्यामुळे आपल्याला कळत नाही. आपल्याकडचे सगळे पंप एजी अदरमध्ये टाकले होते, परंतु सातत्याने त्या प्रश्नाचा तडा लावून आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्न सोडून एजी अदर मधले सगळे पंप एजी मध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं आणि आज ह्या सर्व एजी पंपांना मुक्त लाईट बिलाची पूर्णपणे साडेसात एच पीच्या पंपांची माफी आजच्या या माध्यमातून मिळाली. कळकवणे असेल, दादर असेल आणि वालोटी असेल, ही योजना देखील ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून प्रथम करण्याची संधी देखील आपल्याला मिळाली. आपल्या सगळ्यांची मागणी आहे, स्वप्नीलनी सांगितलं की राहिलेली गावं देखील मी आणि चव्हाण साहेब मुख्यमंत्र्यांची निश्चितपणे भेट घेऊन कादवड, रिटकोली किंवा ही गावं राहिलेली आहेत ती देखील ग्रॅव्हिटीच्या पाण्याच्या अंतर्गत पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची असेल. तुम्ही निश्चिंत राहा, आपण शंभर टक्के ते काम करू आणि त्याचबरोबरीने जी जी कामं अपूर्ण आहेत ती ती करण्याचा देखील प्रश्न आपण उभे. अनेक ओवळीसारखं आपल्याकडे अतिशय उत्तम पद्धतीचं वेगळं देऊळ आहे. या परिसरामध्ये रामवरदायिनीचं देखील देऊळ आहे, दादरचं देखील देऊळ आहे. ह्या सगळ्यांना जर चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप अजून करू शकलो आणि चांगलं वातावरण निर्माण केलं तर पर्यटन तिवऱ्याच्या देवळापासून ते या सर्व परिसर आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून जोडता येईल. आज तिवरीसारखा परिसर बघितल्यानंतर तुम्हाला आठवण येईल, फक्त थंडी कमी असेल किंवा तर महाबळेश्वरला पण मागे ठेवेल असा तो परिसर आहे. त्यामुळे ही डेव्हलपमेंट देखील पुढच्या काळात आपल्याला ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून करायचे, कारण शासनाने ह्या जी आर नावा आणलेला आहे. जो जो प्रस्ताव तुम्ही या माध्यमातून करा त्या त्या प्रस्तावाला मंजुरी देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे ही सगळी कामं करायची आहेत. आणि ही सगळी कामं करत असताना आज आपल्याला तुम्ही बघितलंय की जो सर्वे आलेला आहे त्यामध्ये महायुतीचं शासन निर्विवादपणे येणार आहे आणि ह्या येणाऱ्या शासनामध्ये महायुतीचा आमदार म्हणून आपण सगळ्यांनी निवडून देणारच आहात आणि त्यामध्ये आमदार म्हणून जे काम करता येईल त्याला तोड असणार नाही एवढं सांगतो. आपण सगळेजण पावसात देखील एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आम्ही येत असताना फोन आला की सभा कुठच्या ते हॉलमध्ये घेऊया का, म्हटलं नाही पाऊस थांबेल, आपल्याला निश्चितपणे सभा करताय, कारण तुमचा उद्देश चांगला आहे. महायुतीच्या शासन येण्यासाठी तुम्ही झटणारे लोक आहात. इथं असलेले महायुतीचे सर्वच कार्यकर्ते झटून काम करताय. जसं लोकसभेला देखील ह्या गटाने चांगल्या पद्धतीने मताधिक्य देण्याचं काम केलंय. मला निश्चित खात्री आहे जे पाच सहा विभाग आहेत आपले त्या सगळ्यामध्ये दसपटीचा लीड हा इथला आमदार येण्यामागे खूप मोठं काम करणार आहे आणि त्यासाठी तुमचे परिश्रम सार्थकी लागणार आहे. आता तीन चार दिवस राहिले, सगळ्यांनी सांगितलं मी तुम्हाला मनापासूनची विनंती करेन की हे तीन चार दिवस तुम्ही महायुतीच्या साठी माझ्यासाठी आपण द्यावे. पुढची पाच वर्ष तुमचा एक चांगला सेवक या नात्याने चांगल्या पद्धतीने काम करायची पूर्णपणे आम्ही ताकदीने करू. ज्याचा उल्लेख सरांनी केला की चव्हाण साहेब आणि आम्ही वेगवेगळ्या दिशेने लढलो, ठीक आहे, शेवटी निवडणूक असते, तरी देखील कुठेही संबंधामध्ये आमचे बिघाड नाही. चांगल्या पद्धतीने आम्ही एकमेकाला सपोर्टिंग भूमिका इथल्या इथून पुढच्या काळात घेऊ. विकासाचा एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला मास्टर प्लॅन करून चांगल्या पद्धतीने विकास करण्याची भूमिका चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपच्या आदरणीय नारायण राणे आपले खासदार आहेत त्यांच्याही नेतृत्वाखाली आपण सर्वांनी मिळून झटून करूया. ज्या ज्या गोष्टी सेंट्रल गव्हर्नमेंटची अडतील तिथं तिथं गडकरी साहेब आहेत, आदरणीय नारायण राणे साहेब आहेत, या सगळ्यांना घेऊन एक चांगलं काम करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया. आज मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण उपस्थित राहिला. हे हेच प्रेम पुढे देखील वाढण्यासाठी जे जे करता येणं शक्य आहे ते आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून करू हा शब्द देतो. महायुती ज्यावेळी निर्माण झाले त्यावेळी पुढची जबाबदारी देखील तेवढ्याच ताकदीने पेलवावी लागणार आहे. आपण सगळ्यांनी एक संघपणे संघटितपणे सर्व ताकदीने सर्वांना समाविष्ट करून सर्व समावेशक वृत्तीनेच काम करणार आहोत. आता एका पक्षाचा आपला आमदार असणार नाही, तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसा आहे तसा शिवसेना शिंदे गट आहे, भाजप आपला नॅशनलिस्ट पक्ष आहे, आरपीआय सारखी आपली युती आहे आणि ह्याबरोबर इतर घटक पक्षांनी पण जो पाठिंबा दिलाय या सगळ्यांना सोबत घेऊन जायचं काम निश्चितपणे मी करेन हा विश्वास देखील आता इथल्या असलेल्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना देतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.